नमस्कार. लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाला दारुण पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या धास्तीने राज्यात अनेक प्रकार घडले जात आहेत की घडवले जात आहेत. अहो, राजगडावरील शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला की पाडला यावर देखील वाद सुरू आहेत. किल्ल्यावर राडा करण्याचे पाप देखील घडत आहे. तिकडं बदलापूर इथल्या घटनेचा संताप दुसरीकडे वळवण्यासाठी हा सगळा प्रयत्न असल्याचेही आरोप होताना दिसत आहेत. गंभीर आहे. साधारणपणे पाहिले तर राज्यात महाविकास आघाडीची लाट कायम आहे आणि वरची वरती वाढताना दिसत आहे. दुसरीकडे मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येत असलेले सर्वे हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकताना दिसत आहेत. अहो, निवडणुकीआधी येणारे हे सर्वे किती खरे किती खोटे हा भाग वेगळा आहे. अशा सर्वेवर किती विश्वास ठेवायचा की अजिबात नाही ठेवायचा हा ज्याचा त्याचा म्हणजे अर्थातच हा तुमचा विषय आहे. आम्ही त्याबाबत कुठलाही ठामपणे दावा करीत नाही. फक्त जो सर्वे आलेला आहे, ज्या काही घटना घडामोडी घडत आहेत एवढ्या तुमच्यासमोर मांडत आहोत, एवढंच. सर्वे काहीही सांगो, सोशल मीडिया आणि रस्त्यावरची माणसं मात्र महायुतीच्या नावाने शंख करीत आहेत. शंख भले कितीही योजना आता आणल्या, कुणाला लाडका लाडकी सगळं काही केलं तरी समाज मनाचा आरसा जे प्रतिबिंब खरं दाखवतो आहे ते महाविकास आघाडीचं प्रतिबिंब या समाजमनाच्या आरशामध्ये पाहायला मिळत आहे. तुम्ही हे पाहत असाल. गेल्या काही दिवसात आलेले हे काही जे वेगवेगळे सर्वे आहेत महायुतीच्या विरोधात जाताना दिसले आहेत. आता भविष्यात केवळ वातावरण निर्मिती करण्यासाठीही महायुतीच्या बाजूने काही सर्वे समोर आले तर नवल वाटायचं काही कारण नाही. अहो, जनतेत संभ्रम निर्माण करण्याची काही नेत्यांची हातोटी आहे. आता हे नेते कोण, हे पक्ष कोण, हे काही मी सांगायची गरज आहे? आता जो एक नवा सर्वे आलेला आहे ना, तो या सर्वेनं महायुतीची झोप पुन्हा एकदा उडवली आहे बघा. अर्थात हा सर्वे काँग्रेस पक्षानं त्यांचा अंतर्गत सर्वे केलेला आहे आणि त्यानुसार राज्यात महाविकास आघाडीच सत्तेत येत आहे असं दिसत आहे. या सर्वेत आलेले आकडे काँग्रेसने जाहीर केलेले नाहीत, पण ते बाहेर मात्र पडलेले आहेत, बाहेर आलेले आहेत. माध्यमातून देखील ते आता झळकू लागले आहेत. काँग्रेसचा हा जो सर्वे आहे ना, अंतर्गत सर्वे, त्यानुसार राज्यात महाविकास आघाडीचं सरकार तर येणारच आहे, पण महाविकास आघाडीत काँग्रेस पक्ष हा मोठा भाऊ म्हणून समोर येत आहे या सर्वेनुसार तरी.
काँग्रेस पक्षाला राज्यात 80 ते 85 जागा मिळत आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 55 ते 60 जागा मिळू शकतात. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 32 ते 35 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीच्या सर्वेत महायुतीला किती जागा मिळतील याचा देखील अंदाज देण्यात आलेला आहे. त्यानुसार भारतीय जनता पक्षाला 55 जागा, शिंदे सेनेला 33 तर अजित पवार यांच्या पक्षाला फक्त 18 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेमधून दिलेला आहे. या सर्वेनुसार महाविकास आघाडीचा आकडा जातोय तो पहा 172 180वर आणि महायुतीचा आकडा हा 106वरच थांबताना दिसत आहे. आता भारतीय जनता पक्षाचा विचार केला तर भारतीय जनता पक्षानं मिशन 125 ठेवल्याची माहिती आहे. 50 जागावर विजय निश्चित असल्याचं भाजपला वाटतंय, तर 75 जागावर निवडून येण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागतील असं भाजपचं अनालिसिस असल्याचं समजतं. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात बैठक सुरू झालेली आहे. महायुतीची बैठक अद्याप मात्र सुरू झालेली नाही. मात्र लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमातून महायुतीनं जोरदार प्रचार सुरू केलेला आहे. त्याचवेळी महाविकास आघाडीच्या सर्वेनं काँग्रेससाठी आत्मविश्वास वाढवणारी बाब ही जरी या सर्वेतून समोर आलेली असली तरी उद्धव ठाकरे यांच्यासाठी मात्र हे सगळं काही चिंता वाढवणारे आकडे समोर आलेले आहेत. कोणाचे सर्वे काहीही येवो मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.